राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि ह्या महाराष्ट्राचा विचारांचा वारसा पुढे घेऊन जे आमचे त्रयी शाहू, फुले आणि आंबेडकर यांचा हा अविरत वारसा इथपर्यंत आणून सोडला. हा महाराष्ट्र म्हणजे संतांची भूमी आणि या संतांच्या मांदियाळीमध्ये संत बाळूमामा या हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदा स्वातंत्र्याची ठिणगी आणि स्वातंत्र्याचे विचार पेरणारे चक्रवर्ती राजा यशवंतराव होळकर, महाराणी अहिल्यादेवी होळकर, मल्हार होळकर यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन माझ्यासारख्या एका धनगरवाड्यावरच्या मुलाला शिकून सवरून इथपर्यंत मोठा होता आलं ते केवळ आणि केवळ माझ्या या शैक्षणिक आयुष्यातील माझा बाप डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना नमस्कार करून माझ्या गावचं ग्रामदैवत, माझ्या बिवलीची आई नवलाई देवी, केळंब्याची आई विठलाई देवी, धनी मोडोबा, धनी देवडोंगर, लांजाचा मालक धनी केदारलिंग, देव चव्हाटा, नटेश्वर, रंगदेवता, मुंबादेवी आणि तुम्ही रसिक राजा, तुम्हाला मानाचा मुजरा करून मी शाहीर विकास लांबोरे, मूळ गादी बाबू रंगले, भिवाशंकर या वंशावळीतील मी शाहीर विकास लांबोरे, नवलाई देवी नाथ मंडळ विवली केळंबे धनगरवाडा शाखा जय हनुमान नाथ मंडळ पन्हाळजे कोंडवाडी तालुका खेड. माझा ढोलकीपट्टू गेले अनेक वर्ष माझा पाठीराखा संदेश ओकटे, अतुल इंदळे, कीबोर्डला माझा अतुल, बेंजोला माझा अमोल नानिस्कर आणि ऑक्टोपॅडला रोहित डिके आणि साऊंडला माझा राजूदादा पट्याल. तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करून कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ते नसते जर का बर, ते नसते जर का बर, आमचं काहीच नव्हतं खरं. ते नसते जर का बर, आमचं काहीच नव्हतं खरं. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर.
अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर.
ते नसते जर का बर, ते नसते जर का बर, आमचं काहीच नव्हतं खरं. ते नसते जर का बर, आमचं काहीच नव्हतं खरं.
अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर. अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर.
अभिमानानं सांगतो नाव
त्यांचं भीमराव आंबेडकर.
अभिमानानं सांगतो नाव त्यांचं भीमराव आंबेडकर.
बारी संपवतोय.
पंधरा पंधरा मिनिटं दोन्ही शाहिरांना आहेत. गवळणीची बुवा तुमच्या ओरिजिनल चाल अशी आहे. तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने रोग राज सब छोड़ी. तूने प्रीत जो मुझसे जोड़ी, मैंने रोग राज सब छोड़ी. प्यार में तेरे पागल हुई, प्यार में तेरे पागल हुई. ही तुमची ओरिजिनल चाल आहे, तुम्हाला दिलेली आहे. शेवटचं गाणं त्यांनी गायलेलं आहे. अरे केसामधी गजरा, न बघताना गजऱ्या व नजरा, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. शास्त्रात विषय आहे लांबोरे बुवा, बायको असून लग्नाची, अहो बायको असून लग्नाची, याला जवळ घेईना. अहो बायको असून लग्नाची, या याला याला जवळ घेईना. या याला बाडबुवाला काडीचा मानच देईना. या याला बाडबुवाला काडीचा मानच देईना.
याला बडबुवाला काडीचा मानस देईना, या याला बडबुवाला काडीचा मानस देईना.
ए बायको असून लग्नाची, बायको असून लग्नाची, याला जवळ घेईना. बायको असून लग्नाची, याला जवळ घेईना. या याला बाडबुवाला.
काडीचा मानस देईना, या याला बडबुवाला काडीचा मानस देईना.
आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे लांबोरे बुवा, तुम्ही जेवढं बोलाल तेवढं बुवा आम्ही या शेरो शायरीमध्ये बोलेल. हा शक्तितूर आहे, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून हा तेरे ना की गाढवाला गुळाची चव ही कधीच कळणार नाही.
आणि माझ्या चालीला चाल द्यायला लांबोरे बुवा तुला कधीच जमणार नाही. की सतरा घर फिरणार हा बोका एकाच घरात शिरणार नाही. की सतरा घर फिरणार हा बोका एकाच घरात कधी शिरणार नाही. आणि लांबोरे बुवाची तकली सत्ता असल्याशिवाय आता याची उरलेली सुद्धा जिरणार नाही. कंसाच्या दरबारात जेव्हा श्रीकृष्ण गेले तेव्हा त्या प्रवासात त्यांनी कंसाच्या एका नोकराला बुवा दोन असे वरदान दिले. ते वरदान मात्र कोणते आणि ज्या नोकराला दिले त्या नोकराचं नाव काय बुवा? अगदी असा सुटसुटीत आणि साधा सरळ प्रश्न विचारलेला आहे. मथुरा दरबार हा मात्र आधार असावा असं बुवा या ठिकाणी मी टीप दिली आहे. आणि म्हणून या ठिकाणी अटीतटीच्या सामन्याला या ठिकाणी बुवा काय म्हणतोय लक्ष असू द्या. की अटीतटीच्या सामन्यात आज विपरीत घडणार आहे. ओ लांबोरे सर, की अटीतटीच्या सामन्यात आज विपरीत घडणार आहे आणि तुमच्या प्रत्येक शब्दा शब्दाला माझं उत्तर आज भिडणार आहे.
शाबाश,
अहो कोण वरचढ होणार आणि कोण खाली पडणार आहे? की कोण वरचढ होणार आणि कोण खाली पडणार आहे? पण खरंच सांगतो तुम्हाला मंडळी, आमचं लांबोर बुवा आज हसत हसत रडणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी शास्त्राला धरून विषय आहे. वेळ फार कमी आहे. आमचे सुनील दादा या ठिकाणी आम्हाला आवाज देत आहेत. धन्यवाद. पाच मिनिटात अगदी मोकळा करतो. आणि म्हणून लांबोरे बुवा काय म्हणतोय बघा. समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे. काय म्हणतोय? समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे. अरे ओळखून हाय मी चांगलीच तुझी कहाणी रे. समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे. अन ओळखून हाय मी चांगलीच तुझी कहाणी रे. वागू नको तू माझ्या समोर मूर्खावानी रे.
विषयाला विषय दे बुवा, नक्कीच शब्दाला शब्दाचं उत्तर दे बुवा. काहीतरी भलतच करशील तर मग गाठ माझ्याशी आहे. म्हणून लांबोरे बुवा काय म्हणतोय, वागू नको तू माझ्या समोर मूर्खावानी रे, असा तोडवीन रानात मागशील बुवा तू पाणी रे. समजू नको तू एकटाच स्वतःला शानी रे, ओळखून हाय मी चांगलीच तुझी कहाणी रे. वागू नको तू माझ्या समोर मूर्खावानी रे, असा तोडवीन रानात मागशील बुवा तू पाणी रे. समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे,
ओळखून आहे मी चांगलीच तुझी कहाणी रे.
समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे.
ओळखून आहे मी चांगलीच तुझी कहाणी रे.
अटीतटीच्या सामन्यात झाले युद्ध बघा घन घोर,
युद्ध बघा घनघोर, युद्ध बघा घनघोर.
चालून आला महिषासूर या आदी माये समोर.
यादी माये समोर, यादी माये समोर.
म्हणते ही माया करू नको तू मन मानी रे, म्हणते ही माया करू नको मन मानी रे, असा तोडवीन रणात मागशील बुवा तू पाणी रे, असा तोडवीन रणात मागशील बुवा तू पाणी रे.
समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे.
ए
ओळखून आहे मी चांगलीच तुझी कहाणी रे.
वागू नको तू माझ्या समोर मूर्खावानी रे, असा तोडवीन रानात मागशील बुवा तू पाणी रे.
समजू नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे. ओळखून आहे मी चांगलीच तुझी कहाणी रे. नको तू एकटाच स्वतःला ज्ञानी रे. ओळखून आहे मी चांगलीच तुझी कहाणी रे.
या ठिकाणी दुसऱ्या बारीत पुन्हा एकदा उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षक आपणा सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. तत्पूर्वी पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळ अध्यक्ष सन्माननीय आनंदजी भालेकर साहेब, उपाध्यक्ष सुरेशजी चाचे साहेब, सेक्रेटरी आनंदजी कोटकर साहेब, युवा सेक्रेटरी तुषारदादा पवार, जयवंतजी काबदुले साहेब, प्रकाशजी नटे आमचे मामा बळीराम बांडागळे, तसेच पश्चिम विभागीय गवळी समाज मंडळाचे नेते सन्माननीय राजूजी महाडिक साहेब यांच्याकडे एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. नाच मंडळ ऋणी आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे नगरसेवक सन्माननीय बाळकृष्णजी ब्रिज साहेब यांनी देखील या खास गायकीसाठी दोन हजार एक रुपयाचा पारितोषिक दिलं आहे. मी त्यांच्या या ठिकाणी ऋणी आहे. धन्यवाद. तसेच आमचे दादा सन्-, सन्माननीय संदीपजी चाचे साहेब यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. नाच मंडळ ऋणी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे प्रतिस्पर्धी शाहीर विकासजी लांबोरे बुवा या ठिकाणी त्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केलेला आहे. शाहिरांना मान दिला, त्यांना मी सर म्हटलं, सर आलं त्यांच्या अंगावर तेव्हा ते म्हणतात किती झालं तरी मी बुवा आहे. बुवा तुम्ही एम पी एस सी pass झालो, आम्हाला अभिमान वाटला म्हणून आम्ही तुमचा आदर केला, तुम्हाला आम्ही सर म्हटलं बुवा. बाकीच्यांनी माझ्या एम पी एस सी वर ह्यामू केला आणि त्यामी केल्यानी ह्यांनी माझा आभार, ह्यांनी मला चांगलं बोलले, मी त्यांचा आभार मानतो. एम पी एस सी झालेला बुवा एखाद्याचा आभार कसा मानतो बघा, लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे बुवा. असो तुमच्या परीने तुम्ही या ठिकाणी केलेला आहे. सुरुवातीलाच अरे असं किती गेलं, असं किती गेलं, इथंच गाला तसंच केलं, किती गेलं तर गेलं तर जातील, मी तिथंच उभा राहणार आहे. लांबोरे बुवा लक्षात ठेव. हा ए सर आता माझा हातात धर, हा म्हणजे प्रश्न माझा हातात धर, आता घेतो लांबोरे बुवा तुला बरोबर. हा झी मराठीचं लांबोरे बुवाला पहिल्या दिवसापासून टोचतंय, डॉक्टरला दाखवता पण येईना आणि दुःख लपवता पण येईना, अशी लांबोरे बुवाची गत आहे झी मराठीवर. मी असं गाणं गायलं, माझ्याकडे कोकणचे एवढे आले तेवढे आले चॅनल, मी लावू काय? शब्दांचा जादूगार लावतो हा काय, शब्दांचा जादूगार लावतो. बुवा तरी कशाला, तुम्ही पण त्यातनं बाहेर या बुवा, तुम्ही आधी बाहेर या. लोकांसंगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडा पाषाण, अशी तुमची गत आहे लांबोरे बुवा. हा मी थोडीच ऐकणार आहे तुम्हाला. अय तुमचं पण सारखं किती गेलं, हा अगदी मोठं मोठं झालं. आता बोललो तर लागेल लांबोरे बुवाला, पण त्यांचा मी सत्कार करतो, त्यांचा आदर मानतो. आणि म्हणून पुढचा कार्यक्रम कसा करतोय, गणाच्या चालीला काय चाल द्यायला बुवांना जमली नाही, त्यांनी प्रयत्न केला, मी त्यांचं अभिनंदन करतो, परंतु त्यांना काही ती बरोबर जमली नाही. आणि जाता जाता आम्हाला म्हणून गेले गवळणीची तुम्ही चाल द्या, ती नक्कीच मी देणार आहे, परंतु बुवांनी गाण्याची या ठिकाणी चाल आमच्यावर सोडलेली आहे, त्याचं या ठिकाणी उत्तर देतोय. लक्ष असू दे लांबोरे बुवा. होता भुवरी तुझे हे आगमन, अरे होते प्रसन्न साऱ्यांचे मन, होता भुवरी तुझे हे आगमन, होते प्रसन्न साऱ्यांचे मन. जेव्हा येतो हा गौरी गौरीचा सण, जेव्हा येतो हा गणगौरीचा तो सण, गण नाचतो माझा बघ कसा छन छन. जेव्हा येतो हा गण गौरी सण, गण नाचतो माझा बघ छन छन.
जेव्हा येतो गौरीचा सण, गणनाथ तो माझा तो चंदन.
तर अजून दोन फरमाईश आहेत. आमचा वाजेबुवा माझ्याबरोबर पहिल्यांदाच बारी आहे, पण त्यांच्या बॅनरवर असतात Konkan star, Zee Marathi fame, colour T V fame. आणि जसं कलर टीव्ही फेम लावला नाही त्याच दिवशी चॅनल बंद पडलं. हो, हे असं फेम बिम एक जरा आपण केला आणि असं फेम बिम केलं तर मग दुसऱ्या नटाने काय करायचं? अहो काय झालं, मी एक गाणं गायलं, चोरली कुणी शिवसेना, मग सगळं आलं, हे हे सगळं एबीपी माझा, स्टार न्यूज, हिंदीवालं पण आलं, रत्नागिरी टाइम्सला हेड न्यूज होती, म्हणजे गाण्याचे शब्द होते. मग आता मी रत्नागिरी टाइम्स फेम लावू, एबीपी माझा फेम लावू, हे असल्या गोवा प्रगती करा, तुम्हाला अशा फरमाईश आल्या पाहिजेत. गाणी आता तुमचं एक गाणं व्हायरल आहे कोकण माझा, असं ह्याच्यावरती मेहनत करा. कोकण स्टार विस्टार हे जर कोकण स्टार असतील तर नुसते रत्नागिरी जिल्ह्यात सहा भारतरत्न आहेत, मग ते कोण, ते कोण? हे असले हे छोट्या छोट्या गोष्टीत राहू नका बुवा, तुम्ही सुशिक्षित आहेत, बाहेर पडा याच्यातून. आता काय या हां फरमाईश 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 हे मला लय आवडतं. वेळात वेळ काढून बोला, वेळात वेळ काढून बोला, शब्द मायेचे दोन, सगळ्या जगातला श्रीमंत माणूस त्याच्या मोबाईलमध्ये इनकमिंग आई आणि बाबाचा फोन आहे, त्याच्या मोबाईलमधून आउटगोईंगच्या लिस्टमध्ये आई आणि बाबाचा फोन आहे, तो या जगातला श्रीमंत माणूस. नाहीतर फेसबुकला पाच हजार मित्र, पंचवीस हजार फॉलोअर्स, काही असं नसतंय. हे म्हण आहे की फेसबुकला पाच हजार मित्र आणि गावात विचारणा कुत्रं. आपलं कुटुंब सगळ्यात मोठं, आपल्या बहिणी, आपला भाऊ, आपली मुलं, आपली एकुलती एक सख्खी बायको आणि आई बाबा. हा, वेळात वेळ काढून बोला शब्द मायेचे दोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन, प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो आई वडिलांचा फोन. फरमाईश झाली. अजून एक ह्याच्यातच मराठी भाषेचा आहे बघ. त्याच्यानंतर आता बुवांकडे जाऊया. बुवांची आणि माझी पहिलीच भेट आहे आणि त्यांनी प्रश्न विचारलाय, कंसाच्या दरबारातील एका नोकराला श्रीकृष्णाने दोन वरदान दिले, ते वरदान कोणते, त्या नोकराचे नाव काय, मथुरा दरबार आधार घ्यावा. त्यांनी आधार दिलाय, छान दिलाय. तर बुवा, विविध ग्रंथ आहेत, एखाद्या ग्रंथामध्ये सीतारामाची बहीण दाखवले, अनेक ग्रंथामध्ये पत्नी दाखवले, विविध ग्रंथाचे आधार आहेत. त्यानुसार तुम्हाला दोन उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय, कारण तुम्ही टीप सोडलेली नाही. पहिलं नाव कुब्जा, कलावकार कुब्जा ही स्त्री आहे, तिला त्रिवक्रा देखील म्हणतात. तर ती त्रिवक्रा का म्हणतात, तर ते तीन शरीराच्या तीन ठिकाणी ती वाकलेली होती, तिला कुबड्या होता. तर वरदान होतं तुझं कुरूप हे रूप आहे ते जाऊन सुंदरता आणि निरोगी शरीर लाभेल. आणि दुसरा वर होता भगवत शक्तीचे सानिध्य आणि मुक्तीचे वरदान होईल. तर पहिलं उत्तर तुमचं कुब्जा. दुसरं उत्तर देतोय, तर दुसरं उत्तर आहे सुदामा. कारण सुदामा देखील ह्या कंसाच्या दरबारामध्ये मथुरेत होता आणि तर त्याला वरदान दिलं होतं एक अखंड मैत्री आणि अखंड भक्ती, ही दोन वरदान दिली. शाहीर, तुमच्या विवेकबुद्धीला जर हे पटत असेल, नैतिकतेला पटत असेल तर उत्तर मान्य करा, नाहीतर हरकत नाही. माझा प्रश्न तुम्हाला, शेती करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर, म्हणजे तुला तुझ्या जोताच्या बैलांना, तुझ्या शेतात काम करणाऱ्या माणसांना आणि तुझ्या शेतभूमीला कोणत्याही वाईट शक्तीचा त्रास होणार नाही, असं नांगरी बळीराजाला कोणी वरदान दिलं? आणि आमच्या प्रश्नाचं उत्तर भूमाता भूमाता रहस्य कथा या ग्रंथात तुम्हाला मिळेल. आता एक प्रश्नपद जाऊया. काहीतरी बोलले ना की म्हणे तुमची कहाणी मला माहिती आहे, मी पाणी देईन, हे देईन. जरा पोरं फिरू द्या.